नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि मस्तपैकी सकाळ झालेली आहे आज. चहा पाणी सगळं आटपून आज थोडं म्हटलं झाडांकडे लक्ष देऊया आणि मस्त अंगण वगैरे झाडून छानपैकी रांगोळी काढूया. पण झाडाची काळजी करता करताच मला झाडावरती एवढ्या अळ्या दिसल्यानं या अळ्यांचं करावं तरी काय मला कळत नाही, कारण जेवढ्या काढल्या तेवढ्या कुठनं तयार होतात हे कळतच नाही मला. तर सदाफुलीचं एक झाड तर आहेच मागं, त्यांनी ते अक्षरशः पूर्ण टकलू केलेलं आहे आणि या झाडावरतीही त्यांचा तसाच अटॅक चालू आहे. तर बघू आता, आता भरपूर या ठिकाणी अशा काढलेल्या आहेत, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर झाडावरची जी पानं आहेत ती पानं पण खाऊन टाकतात, काहीच ठेवत नाही. झाड पूर्ण असं टकलू करून टाकतात, ते एकही पान त्याच्यावरती ठेवत नाही. तुम्हाला दाखवते आज मी किती अळ्या काढल्या. हे बघा आज किती अळ्या काढल्यात मी. ह्या आता सकाळी सकाळी काढल्या आणि ज्या काल काढल्या त्या तर वेगळ्याच.
आणि हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ना इथे मस्तपैकी रांगोळी काढायला इथे मी बसले. आणि या रांगोळीचं आणि माझं नातं ना, हे मला असं वाटतं की जेव्हापासनं मला कळतं तेव्हापासनं आमचं नातं आहे. कारण आईला पण मी लहानपणी रांगोळी काढताना बघितलं, त्याच्यामुळे मला पण फार रांगोळीची आवड आहे. आणि कसं असतं ना की कुठलंही नातं म्हटलं की फक्त नातं उरत नाही, तिथे भावना, जबाबदाऱ्या आणि त्याहूनही जास्त प्रयत्न लागतात. मग ते कुठलंही नातं असू दे, जसं मैत्रीचं, प्रेमाचं किंवा रक्ताचं. आपण 1760 गोष्टी बोलतो, पण जर त्या कृतीतून दिसल्या नाहीत ना, तर त्या शब्दांचा अर्थ उरत नाही. आपण किती जणांना म्हणतो ना की तू माझ्यासाठी खूप खास आहेस, असं म्हणून त्या व्यक्तीला सोडून इतर सगळ्या गोष्टींना आपण वेळ देत बसलात तर मला सांगा त्या व्यक्तीला ते खोटंच वाटेल ना. शब्दापलीकडेही काही जाणवलं नाही, कृती सुंदर दिसली नाही, तर त्या शब्दाची किंमत तरी काय उरते बरं? शब्द सुंदर असतात, पण त्यांचं आयुष्यभर कृतीवर टिकलेलं असतं. कारण जर आपण कुणासाठी महत्त्वाचं असलो तर ते समोरच्याकडून त्याचा थोडासा वेळ, थोडंसं लक्ष आणि त्याची थोडीशी आपुलकी मिळणं अपेक्षित असतं. नुसतं बोलून नातं फुलत नाही, कारण ना ते नातं जपावं लागतं, जिवंत ठेवावं लागतं. आणि आजकाल तर एक नवीनच परंपरा निघालेली आहे की जसं नातं टाळायचं धाडस जास्त झालेलं आहे, कारण तिथेच खरं प्रयत्नांचं मूल्य समजतं आपल्याला. नातं टिकवायचं असेल तर ते निभवावं लागतं. नात्यात मोठ्या गोष्टींची गरज नाही, फक्त थोडा वेळ, थोडीशी आपुलकी आणि न संपणारे प्रयत्न पुरेसे असतात.
अशी ही फुलं आहेत, ही फुलं आपल्याला देवपूजेसाठी तोडायची आणि ही चिऊताई बघा किती सुंदर आहे, किती सुंदर कलर आहे ना
कारण नातं हे बोलण्यात नाही तर प्रयत्नांमध्ये जपलं जातं.
तर असंच नातं माझं आणि या निसर्गाचं सुद्धा आहे.
या फुलावरनं त्या फुलावर, त्या फुलावरनं त्या फुलावर. आणि या फुलांना गोडवा असतो ना, तर हे पूर्ण त्याच्यामधला जो रस आहे ना तो शोषून घेतात.
तर तुम्ही बघू शकता हा जो जास्वंद आहे, मस्तपैकी या जास्वंदाला भरपूर अशी फुलं आलेली आहेत आणि या जास्वंदावरती ना इतक्या सुंदर सुंदर चिमण्या येतात आणि या फुलावरनं त्या फुलावरती, या झाडावरनं आल्यावर त्या झाडावरती असा मस्तपैकी जीवनाचा आनंद घेतात ना, की यांच्याकडे बघितलं की असं वाटते की किती छान जीवन असेल ना.
दाखवते जवळून तुम्हाला. गेली बाई. या फुलीची पण फुलं मस्त आलेली आहेत. अळ्यांचं जरा अतिक्रमण केलं आहे अळ्यांनी याच्यावरती, त्यामुळं हे जरा असे तुटल्यासारखे झाले, नाही तर आधी पूर्ण झाडं गच्च असं भरायचं. तर आज भरपूर काढलात मी त्या प्रमाणात. तर आपल्याला ही सुद्धा मस्त सगळे फुलं तोडून घ्यायची आहेत.
कधीकधी आपण काय होतं ना आपलं, की आपल्याला दुसऱ्यांकडे बघून किंवा
आणि ऊन एवढं आहे ना, राहून ऊन येतं, राहून आभाळ येतं, कळत नाही हे नेमकं काय चाललंय ते.
पशुपक्षी म्हणा किंवा माणसंही म्हणा, आपण असा विचार करतो की किती छान आयुष्य आहे ना यांचं.
याची पण मस्त आपल्याला ही फुलं तोडून घ्यायची आहेत.
पण ज्याचं आयुष्य हे त्यालाच माहिती असतं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतो आणि संघर्षाशिवाय अहो जीवनच नाही.
तो तुरा बघा वरती. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. <laughs> किती छानपैकी मस्त डुलत आहे.
तर असा आज माझ्या मनात खूप मस्त विचार आला होता आणि हे सगळं झाल्यानंतर आज इथे मस्तपैकी देवपूजा करून घेतली. तुम्ही बघू शकता की झाडाला फुलं सुंदर तर दिसतातच, पण जेव्हा आपण ते देवाला वाहतो ना, तर त्या फुलांची जी सुंदरता आहे ती आणखी किती फुलून येते. या ठिकाणी मस्त ही जास्वंदाची फुलं त्या हिरव्या गर्द अशा झाडावरती सुंदर तर दिसतच होती, पण या जगदंबेच्या चरणाशी आल्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहेत आणखी. आणि ते सगळं झाल्यानंतर ना या ठिकाणी मी आता दिवाळीची याची सुरुवात तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की झालेली आहे. आणि या ठिकाणी ना मस्त आमच्या ओसरीमध्ये 2-3 मनी प्लांट आहेत. जी मधली कुंडी आहे ना, तर त्याच्यामध्ये मी आताच लावलेलं आहे, तेही तुम्हाला दिसेल. तर ह्या तिन्ही कुंड्यांमध्ये मस्त असा हिरवा गर्द असा मनी प्लांट मी लावलेला आहे. आणि तो जो तिकडच्या दरवाजाजवळचा दिसतोय ना मनी प्लांट कुंडी ते, तर ती आधी मध्ये होती, पण मग मी ती उचलून त्या दरवाजाजवळ लावली, कारण मग म्हटलं की दोन्ही साईडला मस्तपैकी अशा ह्या कुंड्या दिसतील आणि जी मधली आहे तर ती पण काही दिवसांनी मोठं झाल्यानंतर त्याच्यामधला पण मनी प्लांट जेव्हा मोठा होईल तर तेव्हा तो पण सुंदर असाच वरती जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्या ज्या कुंड्या आहेत याच्यामध्ये सर्फचं पाणी होतं, त्याने मस्त त्या कुंड्या अशा व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या, कारण तसंही कुंड्या पुसणं किंवा ही जी झाडं आहे त्याच्यावरती पाणी शिंपडणं आमचं चालूच असते, तर त्यामुळे एवढ्या काही खराब झाल्या नव्हत्या. आणि मी जसं म्हटलं ना तुम्हाला की एक कुंडी आहे त्याच्यामध्ये मी मस्त मनी प्लांट लावलेला आहे, तर ती हीच कुंडी आहे. आणि त्याच्यामधला जो मनी प्लांट आहे तो भरपूर असा मोठा झालेला आहे. काही दिवसामध्ये तो त्या कुंडीच्या वरती नक्कीच जाणार आहे. तर या ठिकाणी ही पण कुंडी मस्त स्वच्छ करून घेतली. आणि माझं ना हे जे माझं एक काम नेहमी असतं, म्हणजे 2 दिवसाआड म्हणा, 3 दिवसाआड, की हे ज्या कुंड्या आहेत ना, याच्यामधला जो मनी प्लांट आहे ना, तर त्या प्रत्येक मनी प्लांटला मी मस्त पाण्याने स्वच्छ धुवून काढते. आणि मला ते बघायला एवढं आवडतं ना, कारण पाणी शिंपडल्यावरती त्या पानाची सुंदरता इतकी वाढते ना, की पूर्ण त्याचा जो कलर आहे आणि एकदम फ्रेश टवटवीत असे ते झाडं दिसतात. तर माझं नेहमी चालू असते त्यांच्या अंगावरती पाणी शिंपडणं, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये त्याला अंघोळ घालणं <laughs> अतिशय आवडीचं काम आहे माझ्या. तर तिथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी कुंड्या, 2 कुंड्या धुवून झालेल्या आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर मी एवढी दमून गेले ना, आणि मग मस्तपैकी या ठिकाणी बाबांनी कचोऱ्या आणल्या होत्या. आणि हो, आमच्या नांदुऱ्याची कचोरी फार फेमस आहे बरं का. आणि सोबतच मस्त अशी बालुशाही आणली होती. बालुशाही पण मस्त होती, एकदम टेस्टी. कामं झाल्यानंतर नंतर जरा पोटोबाकडे लक्ष दिलं आहे मी. तर असा माझा आजचा दिवस होता. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.